तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण बार्शीला चाललो आहोत. याचं कारण असं की आपल्या पुढच्या मित्राला बार्शीत सोडायचं आहे. तर आता आपण बार्शी दिशेने चाललेलो आहोत, तुम्ही ते पाहू शकताय. त्यानंतर हा बघू शकताय शॉर्टकट मार्ग आहे एकदम, ह्याने लवकरच बार्शीत पोचता येते. तर आता आपण फायनली मेन रस्त्याला पोहोचलेलो आहोत बार्शीच्या. तर तुम्ही ते पाहू शकताय. पण तिथून चहा पिण्यासाठी थांबलो, तर ह्या दोघांना तलब झाली होती चहाची. मग चहा ते पिऊन चाललो होतो पुढे, तर एकदम अचानक गोनस दिसली. मग गाडी थांबली, पण मेलेली होती. मग तिथून आता आम्ही बार्शीत पोहोचलेलो आहोत. इथून आपल्याला आता मित्राच्या रूमवर जायचं होतं. तर मग गाडीवर निवांत चाललो होतो, तर त्याच्या रूमवरती आता पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकताय वरी जाऊन त्याची रूम कशा प्रकारे आहे ते. तर सगळा पसारा असा तसा पडला होता, कारण हॉस्टेलवर राहणाऱ्या पोरांचं असंच असतं. मग तिथून काय त्याला कॉलेजवर सोडायचं होतं, मग कॉलेजवर त्याला सोडलं आणि तिथून आम्ही गावाच्या दिशेने निघालेलो. तर आता गावाच्या दिशेने आपण चाललेलो आहोत. तर गावात पोचतोय नाही तर आणखीन जायचं होतं आपल्याला वैरागला. तर वैरागला जायचं मुख्य कारण होतं आपल्या दुकानातला बाजार आणायचं होतं. तर मग मी आणि दादा गाडी घेतली आणि वैरागच्या दिशेने चाललो. तर तुम्ही बघू शकता आता आपण वैरागमध्ये पोचलेलो आहोत. तर मग तोंडाला हे बांधून घेतलं, कारण मला थोडा लागला होता खोकला. मग सामान ते घेऊन झालं आणि आता आम्ही घरच्या दिशेने चाललो होतो. तर तेवढ्यात रस्त्यात बघतोय तर आर टी ओची गाडी होती, कारण एस टीची तिकीट चेक करण्यासाठी थांबले होते. तर एस टीनं कधी प्रवास करताना तिकीटही काढायला विसरू नका, नाही तर तुमच्या वेळी अशी ऐन टाईम वेळ येऊ शकते आणि तुम्हाला दंड बसू शकतो. त्यामुळे एस टीचं नेहमीच तिकीट काढत जावं. तर त्यानंतर पोहोचलो आपण गावात. गावात पोहोचल्यानंतर ना दुकानात सामान ठेवायचं होतं, त्या त्यामुळं घेतली दुकानाकडे गाडी. सामान ते ठेवून झाल्यानंतर रात्री बघू शकता वडापावला कशा प्रकारे गर्दी आहे ते. तर ही गर्दी कायम अशीच राहते. त्यानंतर ना आणखीन एकदा आपण वैरागला गेलो होतो, कारण आपल्या मित्राचा वाढदिवस, त्यासाठी केक आणायला गेलो होतो. तर केक ते घेतला आणि मित्राचा मध्ये रस्त्यातच बड्डे साजरा केला. तर ते तुम्ही पाहू शकताय. बड्डे ते साजरा करून झाल्यानंतर ना आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, आवडला असल्यास सबस्क्राईब, लाईक, कमेंट आणि फॉलो करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट असा कायम पाठीशी राहू द्या.